एक बुलेट एक आहे, एक शाईन एक आहे, एक ब्लेड एक आहे आणि एक आमची एक पहिल्या सुरुवातीची एक CD 100 SS.
तुम्ही ह्या 10-15 वर्षामध्ये काय प्रगती केली आहे का आणि ह्या केळीनं काही तुम्हाला दिलंय का?
पूर्ण फॅमिलीतले एक सहा मुलं आहेत, यांचं शिक्षण सगळं बाहेर चालू आहे. पुणे, नगर आहे, असं सगळं बाहेर शिक्षणाला मुलाला एक जवळपास एक आता 50 ते 60 लाख रुपये मुलाला, सगळ्याला मुलाला आमच्या शिक्षणाला गेलेत.
सगळ्यांना?
आणि त्याच्यातून आम्ही एक जवळपास एक आता तिन्ही भावाला एक आम्ही आता मोठं असं एक घर बांधलंय. आणि घर बांधून त्याच्यातून एक आम्हाला एक पुन्हा अपेक्षा होती, बाबा आपण आता गाडी घेऊ. तर एक आम्ही त्याच्यातून एक आम्हाला जवळपास एक आता पाच गाड्या आहेत आमच्या. एक स्कॉर्पिओ, एक व्हिस्टा आहे, एक बुलेट एक आहे, एक शाईन एक आहे, एक ब्लेड एक आहे आणि एक आमची एक पहिल्या सुरुवातीची एक CD 100 SS.
जी पहिला घेतली होती.
पहिल्या सुरुवातीची 2000 मध्ये. तर एक आम्हाला आता एक आम्ही एका जसं पूर्ण जसं एक एखादा उद्योगपतीचा पूर्ण गाडीचा एकच नंबर असू शकतो, पण तसं आम्ही एक पूर्ण बाबा एक शेतकरी आहेत, तर शेतकरी आहेत तर आम्हाला एक शेतकऱ्याला एक खंत होती, बाबा आपला बी कुठतरी एक नंबर, जसं आपण 2002 पासून केळी लागण करतो, तसं आम्ही एक पूर्ण आमच्या 2002 ची केळीची लागण करतो.
हा हा हा
2002च आमच्या केळीचा गाडीचा नंबर आहे.
सगळ्या गाड्यांचा?
पूर्ण गाड्याचा नंबर आहे 2002. तर एक आम्ही सुरुवात केली, बाबा एक जसं उद्योगपतीचा जर नंबर असू शकतो तर आपण बी का नाही दाखवू शकत शेतकऱ्याचा?
बर बर